सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील एका सत्तावीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. विशेष म्हणजे या तरुणाने आत्महत्यापूर्वी सोशल मीडियावर I am sorry असा स्टेटस ठेवला होता. मृत तरुणाचे नाव ओमकार यल्लप्पा झंपले असे आहे. सोलापूरच्या विमानतळ परिसरातील हत्तूर वस्ती येथे राहणाऱ्या ओमकारने मंगळवारी सायंकाळी सुमारे सात वाजता अचानक टोकाचे पाऊल उचलले. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ओमकार हा बेडर समाजातील एक होतकरू तरुण होता. त्याने सोशल मीडियावर I am sorry असा स्टेटस ठेवला होता. परंतु त्याने आत्महत्या का केली यामागील नेमका कारण अद्याप समोर आलेला नाही. बुधवारी त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. त्याच्या पश्चात आजी, आई, वडील, पत्नी, भाऊ, वहिनी आणि बहीण असा परिवार आहे.